हा मेळावा झाल्यानंतर sanjayraut यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे, बघूया.
उद्धव साहेब असं म्हणाले की आम्ही एकत्रित राहण्यासाठी आलेलो आहोत.
हो, नक्कीच.
आगामी काळामध्ये आपल्याला हे चित्र पाहायला मिळेल.
असं आहे की जर दोन ठाकरे बंधू स्वतः सांगताय की आम्ही एकत्र राहण्यासाठीच एकत्र आलेलो आहोत, तर तुम्ही प्रश्न विचारून कशा करता फाटे फोडताय? मी पहिल्या दिवसापासून तेच सांगतोय.
नाही, परंतु ज्या प्रकारे 19 वर्षामध्ये झालं नाही ते मराठ्याच्या मुद्द्यावर झालेलं आहे. येत्या काळामध्ये राजकीय दृष्ट्या देखील एकत्र येतील असं वाटतं?
मग आज काय होतं? आज काय होतं? दोन राजकीय नेते एकत्र येतात तेव्हा ते राजकीय कारणासाठीच एकत्र येतात आणि त्यांनी दोघांनी मिळून सांगितलेलं आहे ना, ही महाराष्ट्रद्रोही सत्ता आम्ही उलथवून लावू. हे उद्धव ठाकरे बोललेले आहेत, आता राज ठाकरे बोलले, तुम्ही विधानसभेत असाल, रस्त्यावरती आम्ही आहोत. हे राजकीय स्टेटमेंट आहे.
आज अनेकांच्या डोळ्यामध्ये पाणी दिसलं जातं, मनसैनिक असू देत किंवा शिवसैनिक असू देत, दोन्ही भाऊ एकत्र यावं अशी प्रत्येक एक मराठी माणसाची देखील इच्छा होती.
स्वप्न होतं आणि ते स्वप्न आता पूर्णत्वाकडे जात आहे.
उद्धव साहेब असं म्हणाले की आज प्रीमियर आहे, पिक्चर अजून बाकी काय बघायचं आहे. मुंबई मिळवण्यासाठी भाजपकडून वेगवेगळे प्रयत्न केले जातात का? विशेषतः
भाजप मुंबई नाही मिळवू शकणार. भाजप, अडाणी, लोढा हे किती एकत्र आले, शहा, तरी त्यांना मुंबई गिळता येणार नाही. आणि आजचं चित्र ज्याने पाहिलंय ठाकरे पॉवर, त्याच्यामुळे त्यांनी हा नाद सोडावा.
आज काँग्रेसचे कोणी नेते उपस्थित झालेले नाही पाहायला मिळाले.
नाही, काँग्रेसचे नेते आले नाहीत, पण त्यांचा आमचा संपर्क होता. त्यांची दिल्लीमध्ये महत्वाची बैठक चालू आहे.
देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की भाषेच्या विरोधामध्ये ही गुंडागर्दी सुरू आहे किंवा गुंडगिरी सुरू आहे, ते आम्ही खपवून घेणार नाही. म्हणजे याचा अर्थ की ते
त्यांना ही गुंडागिर्दी खपवून घ्यावी लागेल. आम्ही मराठीसाठी गुंडागिर्दी केली 50 वर्षे, म्हणून ते मुख्यमंत्री आहेत महाराष्ट्राचे.